भाजपने लोकसभा निवडणुकीची यादी जाहीर केली आहे. त्यातल्या महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहे. या यादीत हिना गावित, स्मिता वाघ, रक्षा खडसे यांच्यापासून तर पंकजा मुंडे आणि नितीन गडकरी यांची नावं आहेत. सुजय विखे पाटील यांनाही तिकीट देण्यात आलंय. पण या यादीत खासदार Udayanraje bhosale यांचं नाव नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. उदयनराजे हे राज्यसभेचे सदस्य आहेत, पण सातारा हा त्यांचा बालेकिल्ला आहे. असं असतानाही साताऱ्याची सीट जाहीर न केल्याने उदयनराजे समर्थक अस्वस्थ झाले. या समर्थकांनी साताऱ्यातल्या शिवतीर्थावर जमून आपली जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. भाजपने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 2 टप्प्यातील उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली असून त्यात 20 जणांना तिकीट देण्यात आलंय. राज्यातील या पहिल्या यादीत नव्या आणि जुन्यांचा समावेश करण्यात आलाय, पण Udayanraje bhosale यांच्या नावाचा समावेश न करण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Udayanraje bhosale यांना भाजपने तिकीट जाहीर न केल्याने मराठा समाज प्रचंड नाराज झालाय. त्यामुळे उदयनराजे यांना लोकसभेचं तिकीट मिळणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.